नमस्कार, आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह.
बसलेले आहेत. बरं, स्टार्टिंग पासून घ्यायचं का?
एक मिनिट, काय करा,
हा.
या ना, जाऊन द्या ना.
निवेदन द्या ना त्यांना.
अंबड येथील ज्ञानराधाचे खातेदार आणि ठेवीदार
हे दिलं की आपलं संपलं.
हे गेल्या 2 महिन्यापासून आपल्या ठेवी परत मिळाव्यात म्हणून आंदोलन करत आहेत. यामध्ये महिला आहेत, वयोवृद्ध व्यक्ती आहेत, या सर्वांचा समावेश आहे.
हा, कोमने साहेब, स्टॉप करा.
त्यांना 10 एप्रिल रोजी 50 लाख रुपये आम्ही तुमच्या खात्यावर वर्ग करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु त्या रकमाही त्यांना मिळालेल्या नाहीत.
एक तुमच्याकडे घेऊन टाका. शिक्के देऊन टाका.
त्यांनी वारंवार शासन, प्रशासन, पोलीस विभाग, सहकार आयुक्त यांना निवेदनही दिलेत, परंतु तरी त्या निवेदनाची अद्यापर्यंत पूर्णपणे दखल घेतलेली नाहीये.
त्याची पण देऊन टाका तुमच्या याची. घेताय का सर?
म्हणून या ठेवीदारांचा मुक्काम जो आहे तो येथेच आहे आणि आज तहसील कार्यालयामध्ये त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे की आम्हाला जर लवकर न्याय मिळत नसेल तर आमच्यासाठी कायमस्वरूपी आमच्या राहण्याची व्यवस्था करून द्यावी. त्यामध्ये मग पत्राचं शेड असेल, लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, या आमच्या मागण्या किमान या तरी मान्य कराव्यात, अशा मागणीचं निवेदन आज अंबड येथील तहसील कार्यालयाला त्यांनी दिलंय. आपण बघतो आहोत, हे ज्ञानराधाचे ठेवीदार आहेत. गेल्या 2 महिन्यापासून यांचं आंदोलन सुरू आहे. शासन प्रशासनाकडे वारंवार खेट्याही मारल्यात, त्यांनी अनेक निवेदने दिलेत, निवेदनाचा पाऊसच पाडलाय, पण तरी सुद्धा अद्यापर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाही आणि त्यांच्या पूर्ण ज्या रकमा आहेत त्या त्यांना मिळालेल्या नाहीयेत. म्हणून त्यांनी आज अंबड येथील तहसील कार्यालयामध्ये येऊन माननीय मुख्यमंत्री महोदयाला मागणी केली आहे की आता या असं वातावरण आहे पावसाचं, अवकाळी पाऊस पडतो आहे आणि आम्ही उभारलेल्या मंडपामध्ये आमची राहण्याची व्यवस्था होत नाही, म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला कायमस्वरूपी पत्र्याचं शेड बांधून द्यावं आणि तेथे लाईट व पाण्याची व्यवस्था करावी. जोपर्यंत आमच्या ठेवी परत मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही येथून हलणारच नाही, असा पवित्रा यांनी घेतलाय. आणि याबाबत आज अंबड तहसील कार्यालयाला त्यांनी तशा मागणीचं निवेदन दिलंय, आपण बघू शकतो. याबाबत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण ते सुद्धा जाणून घेऊया. कशा पद्धतीचं निवेदन दिलंय आज, काय म्हणणं आहे आपलं?
2 महिन्यापासून ठेवीदार न्याय हक्क कृती समितीच्या वतीने सुरू असलेल्या उपोषणाचा आजचा 62वा दिवस आहे. शासन प्रशासनाला वारंवार आम्ही निवेदनं दिलेले आहेत, या ठेवीधारकांच्या ठेवी परत मिळाल्या पाहिजे. जर ठेवी परत मिळत नसतील तर संबंधित व्यक्तीवरती गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी व पुढील कारवाई करावी, यासाठी आम्ही 2 महिन्यापासून मागणी करत आहोत. परंतु पोलीस विभागाला आम्ही वारंवार विचारतोय की गुन्हे दाखल करण्यासाठी विलंब का होत आहे, तर त्यांच्याकडून आम्हाला कसल्याही प्रकारची तारीख दिली जात नसल्या कारणाने किंवा वेळ सांगितला जात नसल्या कारणाने मागच्या 2 महिन्यापासून हे लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले असताना आणि किती दिवस बसावे लागेल याचा त्यांनी अंदाजा सांगितला नसताना आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे अशी मागणी केली आहे की आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, उष्माघात होऊन या ठिकाणी जे वयोवृद्ध आहेत त्यातील काही लोकांची जीवितहानी होऊ शकते. त्यानंतर अवकाळी पाऊस, सर्पदंश, विंचूदंश होऊ शकतो. यामुळे यांना जर तुम्ही वेळ सांगू शकत नसाल तर अमर्यादित काळासाठी राहायचं असेल तर त्या ठिकाणी यांना पक्के घर बांधून देण्यात यावे व मीटरची व्यवस्था करून देण्यात यावी, ही मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून करत आहोत.
या संदर्भात आपण किती दिवस उपोषण करणार आहेत असं काही ठरलंय का?
आमचं सुरुवातीपासून 24 फेब्रुवारी 2024 ला आम्ही उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्यावेळेसच आम्ही बेमुदत उपोषण म्हणून उल्लेख केलेला आहे. परंतु आम्हाला प्रशासनाकडून जो गुन्हा दाखल करायचा त्या संदर्भात पण वारंवार हेच सांगण्यात येतं की आम्ही तुम्हाला टाइमलाईन देऊ शकत नाहीये. टाइमलाईन देऊ शकत नाही तर मग आम्ही नेमकं सांगू शकत नाही या ठिकाणी की किती दिवस बसायची गरज पडू शकते. त्यामुळेच आम्ही या ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी जे पत्र्याचे शेड बांधून देण्यात यावे ही मागणी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे केलेली आहे.
तुम्ही 2 महिन्यामध्ये एवढा पत्रव्यवहार केला, एवढे निवेदन दिलेत, एवढ्या तक्रारी दिल्यात, या संदर्भात तुम्हाला कुठल्या तरी विभागाकडून काही लेखी आश्वासन किंवा लेखी काय कारवाई केली आम्ही या संदर्भात काही तुम्हाला अपडेट दिलंय का?
अपडेट आम्हाला आतापर्यंत जे देण्यात आलेले आहे, फक्त त्यांनी बँकेसोबत पत्रव्यवहार केला आणि बँकेला पाठवलेले पत्र आम्हाला पाठवलेत आणि बँकेला जे त्यांनी पत्र दिले ते फक्त आमच्यापर्यंत त्यांनी पोच करण्याचं काम फक्त प्रशासनाने केलेलं आहे. परंतु जी प्रशासनाची मेन भूमिका असती, आज रोजी 2 महिन्यापासून जर लोक उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत व यांची मागणी आहे की ठेवी परत मिळत नसतील तर संबंधित व्यक्तीवर गुन्हे दाखल करायला पाहिजे, तर गुन्हे दाखल करण्याचा असा कोणताही आदेश आतापर्यंत आदेशित माननीय तहसीलदार साहेबांनी करायला पाहिजे होतं, तसं लेखी पत्र सुद्धा आतापर्यंत त्यांनी काढलेलं नाही. ही एक कुठंतरी एक शोकांतिका त्या ठिकाणी वाटते. पोलीस प्रशासनाला आम्ही वारंवार विचारतो की गुन्हा दाखल करण्यासाठी किती वेळ लागेल, परंतु त्यांच्याकडूनही आम्हाला त्या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये कळवण्यात आलेलं नाही. ठीक आहे, मान्य आहे, आर्थिक स्वरूपाचा गुन्हा आहे, वेळ लागू शकतो, परंतु वेळ किती लागेल हे आतापर्यंत आम्हाला कुठल्याही व्यक्तीने सांगितलेलं नसल्या कारणाने आम्ही ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे.
तुमच्या निवेदनासंदर्भात शासन प्रशासनाकडून दिरंगाई होत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
100% दिरंगाईच होत आहेत, कारण की आर्थिक स्वरूपाचे गुन्हे महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये याच्या अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये घडलेले आहेत. अंबड पोलीस स्टेशनमध्ये मागच्या 3 महिन्यापूर्वी गेवराई अर्बन नावाची एक बँक होती, त्या ठिकाणी त्या 8 दिवसामध्ये त्या बँकेवरती गुन्हा दाखल करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आदर्श नावाची एक मल्टीस्टेट होती, त्या बँकेवरती 15 ते 20 दिवसामध्ये गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तीचे संचालक, अध्यक्ष सर्व आज रोजी कोठडीमध्ये आहेत. मग ज्ञानराधा बँकेच्या संचालक मंडळावरती गुन्हे दाखल करण्यासाठी विलंब का होतोय हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
काल तुम्ही पोलीस अधीक्षक जालना यांची भेट घेतली आहे, त्या संदर्भात तुम्ही सविस्तर चर्चाही केली, याबाबत काय सांगाल?
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी त्यांची आम्ही काल भेट घेतली. त्यानंतर भेट घेतल्यावर त्यांनी आम्हाला थोडंसं पॉझिटिव्ह त्या ठिकाणी सांगितलंय, परंतु गुन्ह्याला किती वेळ लागेल हे त्यांनी पण त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं नसल्या कारणाने त्यांनी ज्यांच्याकडे तपास आहे असे माननीय अपर पोलीस अधीक्षक नोपानी सरांना फोन करून सांगितलं की यांच्या ज्या काय समस्या असतील, यांची जी काय मागणी असेल तुम्ही विचारात घेऊन पुढील कारवाई लवकरात लवकर करावी, हे त्यांनी आदेशित त्यांना केलं आहे.
आजी काय म्हणताय, काय म्हणणं आहे आजी तुमचं?
पैसे लवकर मिळात मग हेच म्हणणं आहे आमचं काय.
बरं, आता किती दिवस बसणार आहात तुम्ही इथं?
कवर बसतो आता, आमच्या तर अंग दुखू राहिले, कारण काही आम्हाला हे पाय दुखू राहिले.
मग आता इथं
पैसे भेटले पाहिजे लवकर.
हा हा बरोबर. बाबा काय म्हणताय?
गाडी वगैरे पडल्या,
बाबा आता हे असं वातावरण आहे अवकाळी पावसाचं, तरी सुद्धा तुम्ही इथं आंदोलनासाठी थांबलाय.
गाडी पडल्या, पाऊस पडला, इचू चावू शकतो, साप चावू शकतो, इथं असं अडचण आहे, लाईट नाही, हे बोला.
तुम्हाला तुमच्या याची भीती वाटत नाहीये का? आपलं वय एवढं झालंय.
भीती गंज वाटते, पण करणार काय, पैसेच नाही आमच्या पगाराचं काय, जमीन विकली लग्न करताना अन पैसे नाही.
एक व्हिडिओ बनवा सर.
नातीचं लग्न व्हायला आलं आता 2-4 रोजात लग्न आहे, लग्नच बंद करून टाकलं. काय करणार, पैसे द्यायना, देतो 10-10 5-5 हजार रुपये देतो आम्हाला, काय करा ते काय होतं त्याच्यामध्ये?
आता किती दिवस बसणार आहे तुम्ही? तर म्हणता लग्न 2-4 दिवसावर येऊन ठेपलं, मग आता इथंच बसणार आहे आंदोलनाला का लग्नाला जाणार आहे?
पैसे भेटोस तरी 10 बसणार, जीव का जायना.
लग्नाला जाणार नाही तुम्ही?
काय लग्नच होत नाही, लग्न करायचं कशा, लग्नच होत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तर आपण बघतो आहोत ज्ञानराधाचे ठेवीदार जे आहेत त्यांनी गेल्या 2 महिन्यापासून आंदोलन पुकारले आपल्या ठेवी परत मिळाव्यात म्हणून. त्या ठेवी परत मिळत नसल्यामुळे त्यांनी तहसील प्रशासन, पोलीस प्रशासन, सहकार आयुक्त यांना अनेक वेळा निवेदनं दिली आहेत, तरीही त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या अद्यापपर्यंत मान्य झालेल्या नाहीयेत. आणि आता या अवकाळी परिस्थितीमुळे त्यांनी आंदोलनासाठी जो पेंडॉल दिलाय आपण बघू शकतो, हा तहसील कार्यालयासमोर त्यांच्या आंदोलनाचा पेंडॉल आहे. आणि या अवकाळी पावसामुळं या पेंडॉलमध्ये थांबणं जड जाईल, कारण या आंदोलनामध्ये वयोवृद्ध व्यक्तींचा सुद्धा समावेश आहे, महिलांचा सुद्धा आहे. म्हणून त्यांनी आज मुख्यमंत्री महोदयाकडे मागणी केली आहे, तुम्ही आम्हाला न्याय देत नसाल तर आमच्यासाठी कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्था तरी किमान करून द्या. त्यामध्ये मग पत्र्याचे शेड असेल, लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची सोय असेल, किमान एवढी तरी करून द्या. आम्हाला न्याय मिळाला नाही सध्या तरी चालेल, पण आम्ही इथून हटणार नाही. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहणार आहे. आमच्या ठेवी परत मिळेपर्यंत आम्ही इथून हलणारच नाही. म्हणून आमच्यासाठी पक्की जी व्यवस्था आहे पावसा पाण्याच्या संदर्भातली, तर ती करून देण्यात यावी, अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह. चला, धन्यवाद. आपण परत असंच भेटत राहूया.